नमस्कार, मी संध्या, Sandhya's Recipe Marathi आपले खूप खूप स्वागत. चटणी बघून तुम्हाला कळलंच असेल की चटणी ही किती मस्त झालेली आहे. तर इथे मी कढीपत्त्याची चटणी तुम्हाला करून दाखवणार आहे. सर्वात आधी आपल्याला भरपूर असा कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्त्याचे पानं भरताना अगदी दाबून दाबून न भरता असे अलगद आपल्याला भरून घ्यायचे आहे. तर खूपच उपयुक्त अशी रेसिपी आहे. तर इथे मी तुम्ही बघू शकता अगदी अलगद अशी वाटी भरून घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही घरात जी वाटी असेल ती वाटीने मेजरमेंट करून घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. तर ही दुसरी वाटी आपण भरून घेणार आहोत. दुसरी वाटीही आपल्याला अशी जास्त दाबून न भरता अलगद अशी भरून घ्यायची आहे. आता इथे अर्धी वाटी कढीपत्ता आपण घेतलेला आहे. संपूर्ण कढीपत्ता आपण मोजून घेतलेला आहे. अडीच वाटी कढीपत्ता आपण घेतलेला आहे. कढीपत्त्याच्या पानांवर अगदी धूळ माती अशी बसलेली असते, त्याच्यामुळे आपल्याला दोन ते तीन पाण्याने अलगद हाताने कढीपत्ता धुवून चाळणीवर निथळत ठेवायचा आहे. कढीपत्ता दोन चार मिनिटाने चाळणीवर निथळत ठेवल्यानंतर एका कॉटनच्या ओढणीवर आपण याला पसरून घेणार आहोत. इथे मी कॉटनची ओढणी घेतलेली आहे, त्याच्यावर संपूर्ण कढीपत्ता असा पसरून दुसऱ्या बाजूने मी कढीपत्ता अगदी दाबून दाबून असा पुसून घेणार आहे. पुसून घेतल्यानंतर पाच ते सात मिनिटं कढीपत्ता आपल्याला असाच सोडून द्यायचा आहे. पुढची प्रोसेस करूया. मंद आचेवर सर्वात आधी आपल्याला पोहे खाण्याचा एक चमचा जिरं घेतलेला आहे. जिरं अगदी तडकेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जिरं आपण साईडला काढूया. सेम चमच्याने आपल्याला एक चमचे धणे घेतलेले आहे, तेही आपण मंद आचेवर भाजून घेणार आहोत. साईडला काढूया. सेम चमच्याने सुकलेला खोबऱ्याचा किस इथे तीन चमचे घेतलेला आहे. खोबरंही आपण मंद आचेवर संपूर्ण लाल होईपर्यंत भाजून घेऊया. इथे मी संपूर्ण भाजून घेतल्यानंतर साईडला काढून घेते. सेम कढईमध्ये आपल्याला पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर उडदाची डाळ आपल्याला दोन चमचे लाल होईपर्यंत किंवा सुगंध येईपर्यंत चांगली भाजून घ्यायची आहे.
इथे आपली डाळ भाजत आलेली आहे, साईडला काढून घेऊ. सेम कढईमध्ये ज्या वाटीने आपण कढीपत्ता मोजून घेतलेला होता त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे दोन मिनटं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपले मस्त भाजले गेलेले आहे, साईडला काढून घेऊ. सेम कढईमध्ये आपल्याला फुटाणे भाजून घ्यायचे आहे. फुटाणे आपण ज्या वाटीने कढीपत्ता मोजून घेतलेला होता त्याच वाटीने पाव वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. हलकेसे फुटाण्यांवर डाग आले की लगेच फुटाणे साईडला काढून घ्यायची. इथे आपल्या फुटाण्यांना हलकेसे डाग आलेले आहे, साईडला काढून घेऊया. आता इथे एक चमचा तेल गरम करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये धुवून साईडला ठेवलेला कढीपत्ता आपण भाजून घेणार आहोत. कढीपत्ता भाजत असताना वरून त्याला दाब द्यायचा, जेणेकरून कढीपत्ता हा खालून मस्त असा क्रंची होईल. अशाच पद्धतीने कढीपत्ता मोकळा करायचा व त्याला दाब देत देत भाजून घ्यायचा. तुम्हाला मी आवाज ऐकवते तोपर्यंत कढीपत्ता भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याचा कुरकुरीतपणा तसाच ठेवायचा असेल तर खाली एक रिंग ठेवायची व त्याच्यावर पुरण गाळायची चाळणी ठेवायची व त्याच्यावर कढीपत्ता काढून घ्यायचा, जेणेकरून वाफ तयार होणार नाही व कढीपत्ता मऊ पडणार नाही. अशा पद्धतीने संपूर्ण थंड करून घ्यायचा. आता आपण जे शेंगदाणे फुटाणे भाजून घेतले होते ते संपूर्ण थंड झालेले आहे. यांना आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे संपूर्ण मसाले काढून घेतल्यानंतर एकाच बॅचमध्ये आपण वाटून घेणार आहोत. तर हे मसाले वाटताना इथे आपण चिंचेचे कोड घालत आहोत. इथे मी चार ते पाच चिंचेचे कोड घातलेले आहे. चिंचेचे कोड असे मोकळे करून टाकायचे. इथे आपण पोहे खाण्याच्या चमच्याने दोन चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तर आपण पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत याला जाडसर भरड करून घेऊ. इथे जाडसर भरड झालेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, आपण संपूर्ण बारीक केलेलं नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीपुरता मीठ टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर चाळणीवर थंड झालेला कढीपत्ता आपण संपूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
लक्षात ठेवा, आपल्याला एकाच बॅचमध्ये संपूर्ण वाटून घ्यायचं आहे. इथे आपण आपली चटणी वाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असं रवाळ त्याला टेक्स्चर आलेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. वरण भातासोबत, दह्यासोबत किंवा कढीसोबत ताटाला शोभा आणणारी आपली कढीपत्त्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. हवाबंद डब्यामध्ये किंवा डब्बीमध्ये तुम्ही भरून ठेवली तर आरामात दोन ते अडीच महिने खाऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे रेसिपी आल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.